पतंजलीचं नाव करायचं, पतंजलीचं खायचं, पतंजली सारं करायचं आणि काम मात्र भारतीय योग संस्था. एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हैं लोग. काय कामाचं आहे जीवन? आणि योगी म्हणून घेतो आपण. शरम वाटायला पाहिजे, शरम. अरे आपलं जीवन निर्मळ असलं पाहिजे. काही काही बा काही काहीला बिघडवणारी खूप जादा अशी. तिनं सांगितलं रामाला वनवास होऊ दे मग नाही. आणि प्रत्येक गोष्ट तुम्ही जर तो पीएचडी असला, सिनियर गोष्ट, मी खूप श्रीमंत आहो, माझे दहा बंगले आहे, माझ्याजवळ एवढ्या गाड्या घोड्या आहे, घोड्या, तसं वाघ. हे परिवर्तन पहा, विचारों का परिणाम है जिंदगी. जीवन काय आहे? जीवन बी पासून सुरू होऊन डी वर बंद. सी सी यानी चॉईस. क्या चॉईस करना है अपने पे डिपेंड है. काय चॉईस? आम्हाला थर्टी फर्स्ट मानवायचं की कुठं जायचं, चॉईस चांगली पाहिजे, आपली निवड चांगली पाहिजे. तुम्ही घेऊन बसले, आम्हाला कोण काढते पदावरून, कोण ते इंदुरीकर महाराजासारखंच काम आहे. उठू का जाऊ का? आणि काही काही लोक तर बा मीटिंग मध्ये असे मोज करायला येतात, घडी घडी लगविले जाईल, पण असं घोटन तिकडच बसन. अरे चार गोष्टी ऐका, शिका, भाषण द्यायची कला अवगत करा, आसनं शिकवा. आज देवदासनं छान शिकवलं तुम्हाला. पॅथॉलॉजिकल नॉलेज आलं पाहिजे. S G P T, S G T, bilirubin, C T, B T, तुम्हाला plasma, W B C, R B C हे आले पाहिजे तुम्हाला, समजलं पाहिजे तुम्हाला त्या गोष्टी, त्याचं नॉलेज असलं पाहिजे. आपले ऑर्गन्स आहे ना, शरीर रचनाशास्त्र, याची माहिती असली पाहिजे. हार्ट काय करते, किडनी काय करते, लिव्हर काय करते, ह्या गोष्टी माहीत करून घ्या, वाचा, हिंदी थोडीशी चांगली बनवा. आपले जे अष्टचक्र काय करतात याच्यावर तुम्ही फोकस करा. नुसतेच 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 गोष्टीतच. आणि आम्ही जातो, आम्ही सुटू दे ना गाडी, सुटू दे ना. आम्ही हरिद्वारला किती वेळा जातो? पन्नास एक वेळा गेलो असून, पन्नास वेळा, पंधरा तास झाले तरी बोलायची सोय नाही भाऊ तिथं. तुम्हाला भूक लागली, नाश्ता करायचा आहे, जेवण करायचं आहे, तिथं काहीच नाही. पण मला सत्यनारायणजी असले तर मला चालत नाही का? सोयरा होय का? का चालत नाही? जिल्हा प्रभाऱ्याने पहा, तुम्हाला माझी विनवणी आहे, अनुमोदन आहे, तुम्ही तालुक्याला कार्यकर्त्यांना फोन करा. जिल्हा प्रभाऱ्याचा फोन आला तर तो सुधरण, ऐकन, येईन तो तुमच्याजवळ. आणि तुम्ही जर काय काय मी कशाला फोन करू, मी कशाला करू, बॅनर बांधा ना, आनंद वाटतो, सत्रेच्या टाका ना. तुम्ही म्हणता की मी जिल्हा प्रभारी आहो, मी सत्रेंजी कसा उचलू? खरा कार्यकर्ता जो आहे ना आपला, तो आपल्यासाठी पूजनीय आहे, वंदनीय आहे. ते काम करते म्हणून आपलं नाव होते. बघा, किती भाग्यवान आहोत आपण. पहा, आपण सगळं काही ईश्वरानं आपल्याला दिलेलं आहे. तूने मुझे दाता बहुत कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया. ते आपण पाळतच नाही, ते मानतच नाही आपण. मग योग ते योग आहे बघा, लोकांना जोडणं. सुई धाग्याचं काम करा, कैचीचं करू नका. कैचीचं काम करू नका, कापण्याचं, तोडण्याचं, जोडण्याचं. काही लोकांच्या चेहऱ्यावर मला वाटतं मी कशाला फोन करू, मी कशाला बोलू. दिनेशजी म्हणजे एक सामान्य माणूस आहे बघा, मी काय बोलू. काही काही लोकांचं असं वाटते त्याच्या चेहऱ्यावरून, बोलण्यावरून, वागण्यावरून, असं आपण एखादं कसं मारक्या म्हशीसारखं असं डूस मारते का बा आता. तर बंधूनो, योगी बना, योग करा. विनंती आहे, चांगलंच करा, जे काही ठरवायचं चांगलंच विचार करा, पॉझिटिव्ह विचार करा, सकारात्मक विचार करा. एक गोष्ट सांगतो एक दोन मिनिटाची, आणि खूप बोलणार होतो पण आता वेळ नाही आहे. एका जंगलाला आग लागलेली असते, त्या जंगलामध्ये वनवा पेटलेला असतो. त्या जंगलामध्ये चिमणी चोचीनं एक ते दोन थेंब पाणी येते तिच्या चोचीमध्ये, ते पाणी टाकत होती ती जंगलाची आग विझवायला. कावळा म्हणला, अगं चिवताई तुझ्या एका थेंबानं आग विझणार का? पहा, विझणार का तुझ्या चोचीनं, त्या पाण्यानं? काय म्हणली ती चिवताई, दादा मला माहित आहे आग विझणार नाही, पण जेव्हा इतिहास लिहिला जाईल ना तर माझं नाव कुठं राहील? आग विझवणाऱ्यामध्ये राहीन, आग लावणाऱ्यामध्ये राहीन. याचं तुम्ही दक्षता घ्या, बोध घ्या. मग सज्जन माणूस कोणाला, संत एकनाथावर एका माणूस एक माणूस वीस वेळा थुंकला, थुंकला तो समाजकंटक एखादा टपोरी चाफा बोलेनासारखा थुकला. थुकल्यानंतर वीस वेळा महाराजांनी आंघोळ केली. आंघोळ केल्यावर त्या माणसाला पश्चाताप झाला, पाया लागला की म्हणला की महाराज मला माफ करा. काय म्हणले असतील महाराज? अरे तुझ्यामुळं मला वीस वेळा गंगेचं स्नान करायचा योग आला, तू किती श्रेष्ठ माणूस आहे. ही भाषा होती एकनाथ महाराजाची. पहा, मग मी काही जिल्हा प्रभारांना म्हणलं स्टेजवर दहा दहा बसू नका रे बाबा, इकडं पंधरा तिकडं दहा. आसन शिकवायला इकडं पाच आणि इकडं दहा, योगिक जॉगिंग करा, एक इकडं करते इकडं करते. काय मोठेपण आहे, काय मोठेपण आहे. मस्त दोन लोक शिकवा, एक लोक बोलतील, एक डेमो करतील छानपैकी. मस्त मागं बसा ना. नाही मी आलो पाहिजे कॅमेरा.
बदल करा, बदल. आमच्या इथे दहा दहा हजाराचे शिबिर झालं तर मी फार मागं बसतो, स्टेजवर चढून तर नाही पाहत. तसं मी माझ्याबद्दल नाही म्हणत मी की तुमच्यामध्ये ह्या परिवर्तन घडवून आणा. की मी जिल्हा प्रभारी आहो, काय हा जिल्हा प्रभारी? दोन शिंग असतात का आपल्याला? राज्य प्रभारीला चार असतील. म्हणून हे सगळ्या गोष्टी मित्र हो, आपण सगळे भाऊ भाऊ एक. तुम्ही कोणत्या जातीचे, कोणत्या धर्माचे, कोणत्या कुठं वाढलेले, कोणते कोण शिकलेले, सगळे एक परिवार झालो, एक कुटुंब झालो, एकमेकाचे स्नेही झालो, एकमेकाचे विचार जुळले, बाबाजींना आपल्याला सगळ्याला जुळलं, याचा आनंद घ्या. काटेकर सरांना आपण ओळखत होतो, देवदासला ओळखत होतो, झरकर सरांना ओळखत होतो, येवलेजींना ओळखत होतो. सगळे लोक एक कुटुंबासारखे जेवतो, सोबत बसतो, एकमेका सुखदुःख गोष्टी शेअर करतो. अरे काय पाहिजे याच्यापेक्षा? आपल्या सखा भावापेक्षा भाऊ झालेले आहेत ते, तरी भांडणं नाही जमता. आणि सोडून द्यायचं ते छोट्या छोट्या गोष्टी. आणि राजकारणातला जर पदाधिकारी तुम्ही असाल भगिनीनो बंधूनो, तुम्ही जर तिकडच्या पदावर असाल तर त्याचं गणित इकडं नाही जमत, त्यांचा जांगड होता, त्याचं गणित तिकडे ठेवा. ठीक आहे, तुमचा फायदा होत असाल, आपण मतदान करतो, पण महाराजाचा आदेश आल्यावर आपण मतदान करतो त्या पक्षाला. लेबल लावायचं नाही आपल्याला. बघा, सकाळी उठून मी शंकरजी आम्ही बोललो, काय करावं लागते तुम्हाला? महिन्यातून दोन कोर कंपनी बैठका घेत नाही तुम्ही. काही काही मिटिंगले झेंडावंदनाचे फोटो लावले, चार लोकांचे मोठा शालूट कडक असा, माणसं चार. स्वच्छता अभियान राबू लागलो, माणसं तीन खराटे घेऊन. दाखवतो तुम्हाला फोटो, है ना? चिंतन करा, मनन करा, आपलं काहीतरी चुकत नाही ना. मला जर कोणी म्हणलं की मला कानावर आलं की संजयजी म्हणते बा दिनेशजी बदमाश माणूस आहे, ठीक आहे, नव्वद टक्के नाही म्हणत, दहा टक्के बा खरंच मी बदमाश आहे का बा? आत्मनिरीक्षण करायला पाहिजे, आत्मपरीक्षण करायला पाहिजे आणि वाणीवर कंट्रोल ठेवा. तुम्ही दोनच गोष्टी शिका ना, यम नियम. यम नियम माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना? आचरणात आणता तुम्ही? सत्य, अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य पालन माहिती आहे तुम्हाला? सत्यच बोलायचं, कोणते अहिंसा म्हणजे वाणीने कोणाला दुखवायचं नाही, बा शब्दाने बोलायचं नाही, शब्दाने बिलकुल सुद्धा. कबीर फार छान म्हणाले, जेव्हा आपण कडक बोलतो ना, काय म्हणाले? काको किसको धनहारो कोयल काहे देत, मिठे बोल बोल के सबका दिल जीतले. समजला का तुम्हाला? कोकिळा कोणाला काही देते का? कावळा कोणाचा धन हिसकून घेते का? पण ते गोड गोड बोलून लोक तिच्यावर प्रेम करतात.
नाही का? म्हणून कोणाची मन दुखावेल, वाणी दुखावेल, कोणाला त्रास होईल हे बोलूच नका ना. नियमामध्ये सांगितलेलं आहे, शौच संतोष तपस्वाच्या ईश्वर दान. शौच म्हणजे सुचिता, अंतर्बाह्य सुचिता. आपण वरून साबण घासतो, मग ते लक्स लाईफ बॉय काय काय येतात ते हमाम फमाम काय काय, पण अंदरचं अंतकरण कोण घासन रे बाबा. संत तुकाराम म्हणतात, नाही निर्मळ जीवन काय करीन साबण, साबण काय करणार आहे तिथे. म्हणून वाणी चांगले ठेवा, शुद्ध वाणी ठेवा, बरोबर. आणि तुम्ही जर चांगले राहिले ना, लोक जुळत नाही, येतच नाही बा. डिमॅट बदल, अरे काय काय फोन केले आम्ही, काय काय फोन केले, काय काय फोन केले. तुमचा गुरुजीवर विश्वास आहे ना, सांगितलं ना तुम्हाला, उडी मारा ना. बाबा आमटेची गोष्ट मी सांगितली होती गोंदियाला कुठेतरी भाषणामध्ये. बाबा आमटे गुरुजीकडे गेले, त्यांच्या गुरुकडं, बाबा मला कुष्ठरोग्यासाठी आश्रम काढायचा आहे. गुरुजी म्हणाले त्यांचे, तू अंधाऱ्या रात्री बारा वाजता विहिरीमध्ये उडी मार म्हणे. पहा, मागं पुढं पाहिलं नाही बाबा आमटेनं, सरळ अंधाऱ्या रात्री रात्री बारा वाजता अमावस्येच्या रात्री उडी मारली. ते गुरुवर निष्ठा. आणि गुरु जर तिकडे काय झालं तर आपण रोजदार लावूनच सापडत नाही कुठं, कोणत्या गावाला निघून जाऊ. म्हणून निष्ठापूर्वक काम करा, नसन करा तर सोडून द्या, सोडून द्या. प्रामाणिकपणे सांगतो मी, सोडून. जर मी न्याय देऊ शकत नसेल ना, खरंच सोडून. आमच्या मनामध्ये एकच न्याय असतो, रात्रंदिवस काहीतरी करायचं, काहीतरी बोलायचं, काहीतरी वागायचं, काहीतरी द्यायचं लोकांना. नाही तर आपण काय करतो, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, खतम करून टाकायचं त्यांना, नाही का, खतम करून टाकायचं, काहीच ठेवायचं नाही. ऊस डोंगा परे रस नव्हे डोंगा. काय म्हणतात, ऊस जरी हेकडा तिकडा असला ना, त्याचा रस मात्र गोड राहतो. मग आपण कसे हेकडे फेकडे, भोकणे चकणे, काळे डोबळे, तिरपे तारपे असू ना, तरी पण चांगले माणसं असलो पाहिजे. पहा, व्यक्ती निर्माण से राष्ट्र निर्माण करायचं आहे आपल्याला. पहा, एकच वाक्य पहा, लक्षात ठेवा, व्यक्ती निर्माण से राष्ट्र निर्माण. माणसं पेरायची आहेत आपल्याला, माणसं बनवायची आहे, संस्कारान माणसं बनवायची आहे, चांगली पिढी घडवायची आहे, हे जबाबदारी आपल्यावर आहे. बस, इथून उठल्यानंतर, इथून गेल्यावर तुम्ही ऊर्जा घेऊन जा, एनर्जी घेऊन जा, काहीतरी कानावर घ्या, बसा. सकाळी लवकर उठायची सवय ठेवा, नाही तर काही मित्रासोबत टी व्ही पाहून तेच ते तेच ते सिरियल, तेच ते बा कसोटी जिंदगी की, ते काहीतरी अक्षराची काहीतरी येते, मग मला तर काही माहित नाही, मी पाहत नाही, काय येते तो अक्षराची सत्यनारायण
आम्हाला माहितच नाही.
माहित.